तर हाय, हॅलो, नमस्कार. कशा सगळेच जण? मजेत असाल आणि मस्त असाल. मी पण मस्त आहे आणि मजेत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर इकडे आहे अयांश दादा, तो पण रेडी झालेला आहे, थोडासा झालेला आहे, थोडासा बाकी आहे. त्याला स्वेटर वगैरे घालून देते, मग त्याच्या त्या क्रीम पावडर वगैरे करून देते मस्त छान छान. आणि आम्ही इतके छान कशासाठी रेडी झालेलो आहोत हे तुम्हाला मी नक्की सांगते. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि हा माझा अयांश बाळ आहे, कोणी बघितले नसाल तर बघा. आहा, हॅलो कर, हॅलो, हाय. बघा किती छान बसलेला आहे की नाही शहाणा बाळ. हॅलो कर, हाय करून दाखव.
नाही.
हा नाही, आम्ही आता जाणार आहोत बर्थडे पार्टीला, त्याच्यासाठी आम्ही मस्त रेडी झालेलो आहोत. आमच्या घराच्या समोरच एक दादू, दादूला दाखवू?
दादू दादू
हो हो, ये इकडे ये, दाखवते ये. आणि मी आज कशी दिसत आहे हे पण मला कमेंट करून सांगा. मी स्वतःला थोडंसं आज पंजाबी लुकसारखं केलेलं आहे, मस्त थोडंसं ड्रेस वगैरे पण खूप छान आहे, मस्त हेअरस्टाईल थोडीशी चेंज केलेली आहे. सूट करते का मला नक्की सांगा.
दादू दादू.
आणि आम हो हो दादूला दाखवते, दादूला, हां दादूला बघा खरं दिसला. आहा हा, माझ्या ब्लॉगमध्ये त्याला त्याला यायला खूप जास्त आवडते. आणि मी आज कशी दिसत आहे प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि आमच्या घराच्या समोरच एक छोटा बाळ राहते, त्याचा वाढदिवस आहे, ते पण हॉटेलमध्ये आहे, म्हणून आम्ही रेडी झालेलो आहोत. सात वाजताचा होता वाढदिवस म्हणजे आहे, तर निदान आठ वाजलेले आहे. तर आता आम्ही जाऊ निघू, माझी तयारी झालेली आहे. आणि इकडे बघा यशची मस्ती सुरू आहे माझ्यासोबत, मस्त आबूक आबूक खेळत आहे. कुठे गेला यश? दिसला का दिसला का दिसलं का दिसलं का दिसलं? अरे वा मस्त. आम्ही तर रेडी झालेलो. आता आयशचे पप्पा गेलेले आहेत रेडी व्हायला. तसं नाही करायचं बाळा, पगला. कमेंट करून सांगा. अयांशचे पप्पा गेलेले आहेत आता रेडी व्हायला, आम्ही दोघे रेडी झालेलो आहोत. आम्ही त्यांचीच वेट करत आहोत, ते आले तर आम्ही निघू. आणि आम्ही कोणाच्या बर्थडे पार्टीला चाललो आणि तिथे कशी कशी एन्जॉय करतो हे तुम्ही नक्की बघायला आमच्यासोबत कंटिन्यू राहा. चला. आणि तुम्ही कालचा ब्लॉग बघितले नसाल तर नक्की कमेंट नक्की जाऊन बघा, व्हिडिओजमध्ये आहे. ज्यांचे केस गळत असतील भरपूर आणि थंडीमुळे तर त्यांच्यासाठी तो व्हिडिओ आहे. मस्त मी घरीच म्हणजे तेल बनवून दाखवलेलं आहे, ते तुम्ही ते नक्की बघा. बाय बाय बघा. आणि मी इकडे तुमच्यासोबत व्लॉग बनवत आहे आणि माझा बाळ बघा कुठे चढलेला आहे, बघा बघा.
हे.
ते म्हणतात की नाही, नजर हटी दुर्घटना घटी. अच्छा, म्हणजे अयांशला कोणती चप्पल घालायची आहे तू ते काढत आहे का? ही पार्टीला चप्पल घालून जाणार आहे तू?
नाही.
हा मग कोणती कोणती बघा, ऑप्शन खूप सारे आहे अयांशकडे. इथे फक्त तीनच जोड आहे, बाकीचे वेगळीकडे ठेवलेले आहे, ते पण आहे.
नाही.
हे नाही घालायचे आहे, कोणता घालायचा आहे? खूपच नखरे आहे लहान मुलांचे, लवकर पटकन घाल.
आई. हे.
हां ठीक आहे, तेच घालू. चला आता अयांशचे पप्पा येतच आहेत, आपण निघूया. आमचा दादू पण आता रेडी झालेला आहे. आता अयांशचे पप्पा मस्त लॉक वगैरे लावत आहेत, मग आम्ही निघूया. हो की नाही दादू? कुठे चाललो आपण सांग? हॅपी बर्थडेला. कसं करते हॅपी बर्थडे? अशो अशो करतात. हो, माझ्या दादूची पण येणार आहे हॅपी बर्थडे, हो ना? हो. अयांशसाठी बॉटल वगैरे घेतले आहे, थंडीचे कपडे सगळे घालून दिले, कारण की थंडी लई जास्त वाढलेली आहे. चला तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
इथून आमच्या मस्त प्रवासाला सुरुवात झाली आणि आठ वाजता आम्ही घरून निघालो. तर एवढी जास्त थंडी होती की भरपूर जास्त. मला चांगलं दिसायचं पण आहे आणि थंडीपासून वाचायचं पण आहे. तर मला म्हटलं अहो तुम्हीच मला आपलं स्वेटर म्हणजे जॉकेट देऊन द्या. तर त्यांनी मला जॉकेट दिलं. अयांशला स्वतःच्या कुशीमध्ये म्हणजे दोन्हीच्या मधामध्ये बसवून दिलेलं होतं आणि खूप जास्त थंडी वाटत होती. तसं करता करता जवळच होतं जो का म्हणजे तिथे बड्डे पार्टीचा हॉटेल होतं, तो जवळच होतं. तिथं आम्ही पोचून गेलो. खाली मिठाईवाला वगैरे आहे, त्या हॉटेलचं नाव मिठाईवाला आहे, मस्त छान. आणि तिथे वर रेस्टॉरंट आहे, तर तिथे पोचलो वगैरे आणि बघतो तर काय केक कटिंग वगैरे तर झालेलंच होतं. मग म्हटलं केक कटिंग वगैरे झालं आहे तर चला आपण जाऊया आणि आता मस्त अक्षवान व करूया. त्याला अक्षवान वगैरे केलं आणि त्याच्यासोबत मस्त फोटोशूट वगैरे केली, त्याला हॅपी बर्थडे म्हणून विश केलं खूप छान. त्याच्यानंतर तिथे सगळेच जण होते, त्याचे मम्मा पप्पा त्यांना वगैरे भेटलं, बोललं वगैरे. आणि डेकोरेशन वगैरे बघा तुम्ही किती छान आहे की नाही, मस्त दिसत आहे एक नंबर. आणि सगळ्यांची तयारी सुरू होती तिथं जेवण करायला बसायला. तिथे अक्षवण करून झाल्याच्यानंतर त्याला विश वगैरे केलं आणि येऊन जेवण करायला बसलेलो होतो. आमच्या एरियामधले पण भरपूर लोकं तिथे आलेले होते, त्यांच्यासोबत पण ओळखी वगैरे झाली, मस्त तिथं बोललोत वगैरे आणि बसलोत मस्त जेवण करायला. जेवण करायला बसतो तर काय सर्वात आधी पापड खाल्ले मस्त छान, अयांश दादाने पण खाल्लं. आणि जसं जेवण स्टार्ट केलं, अरे बापरे काही सांगाच नको, मुलांना एवढं उधम मचवून ठेवलं की भरपूर जास्त. हॉलच्या अंदर होतं म्हणून अयांशला खूप जास्त गरमी व्हायला लागली, तर त्यांनी स्वेटर वगैरे सगळं काढून दिलं. मम्मा गळते गळते बा म्हणून त्याला स्वेटर काढून दिली. मग त्याच्यातला जेवण चारून दिली, त्याच्यासाठी मस्त दाल फ्राय होतं. आम्ही मस्त पनीरची भाजी खाल्ली, मशरूमची भाजी खाल्ली मस्त आणि मिक्स व्हेज पण खाल्लं आणि केक पण खाल्लं. आणि त्याच्यानंतर बड्डे वगैरे सगळं काही कंप्लीट झाल्याच्यानंतर त्यांना बाय म्हणून आम्ही मस्त घरी यायसाठी निघालो. निघालो तर काय दादूला म्हणते ये बाबा माझ्यासोबत, मी हातात पकडते तुला. आता नाही, त्याला पायदळ चालायचे असते मुलांना.
आता आम्ही आलेलो आहो घरी आणि आता झालेलं आहे, खूप दमायला आलेला आहे. मस्त छान असं तिथे जेवण वगैरे होतं आणि जेवण वगैरे केलं. आम्ही जायच्या आधीच मस्त केक वगैरे कट वगैरे होऊन गेलेलं होतं, कारण की सातचा टाईम दिला. आम्ही घरून आठ वाजता निघालो, साडेआठ वाजतापर्यंत तिथं पोहोचून गेलो. तर सगळं काही झालेलंच होतं, बस जेवणाची म्हणजे सुरुवात होत होती. तर आम्ही मस्त छान वगैरे गिफ्ट वगैरे देऊन दिलो त्यांना आणि जेवण वगैरे करायला बसलेलो होतो. मस्त छान अशी पनीरची भाजी आणि मिक्स व्हेज वगैरे होतं आणि मस्त छान सगळंच काही चांगलं झालेलं होतं. आणि हॉटेलमध्ये होती. बघा आजकाल काही पण करायचं असलं तर ते छान असं म्हणजे खूप मोठंच करतात नाही का सगळेच जण. आता काही वाढदिवस असलं की चला आपण मस्त इथे जाऊ, कुठे म्हणतात रे हॉटेल्समध्ये जाऊया किंवा काही पण ॲनिव्हर्सरी असली तर मस्त सगळं सगळे सेलिब्रेट करतात. आधी कुठे एवढं सगळं कराय काही करायचं. आता तो बाळ आहे की नाही, तो फक्त दोन वर्षाचा बाळ आहे, तर त्याचा वाढदिवस मस्त हॉटेलमध्ये केलेला आहे बघा. आमचं पण बाळ आहे तर अयांश, त्याचा पण म्हणजे पहिला वाढदिवस आम्ही घरीच केला, पण तो पण खूप मोठा. आता सगळेच जण करतातच म्हणा, असं काही नॉर्मल नाही, नॉर्मलच आहे म्हणा सगळं काही. पण तरी पण बघा, जेव्हा आम्ही छोटे होतो तेव्हा आम्हाला कुठे साधा घरी केक नाही कट करत होते. आमचे वडील वगैरे म्हणजे शेतकरीच होते, तर त्यांना काही माहीतच नाही, म्हणजे असं म्हणजे फक्त कमवणे आणि खाणे आणि राहणे असं जीवन त्यांचं चालू होतं. तर आता तर सगळं काही मस्त निघाले आहे, तर मस्त मस्त छान वाटते. असं वाटते की आम्ही छोटे होतो तर आमचं का बरं तसं नाही झालं, पण तेवढं काही एन्जॉय वगैरे काही आधी करायचे नाही आमच्या आईवडिलांनी. निदान आम्ही बारावीत तरी गेलो किंवा दहावीत, हां बारावीत गेलो तेव्हा आम्हाला आमचा वाढदिवस वगैरे म्हणजे आम्ही सेलिब्रेट करायला लागलो, तेव्हा पण आम्ही स्वतःहून केक आणत होतो, म्हणून तेव्हा ते व्हायचं नाही. तर आईवडिलांनी कधीच केलेलं नाही. आणि आत्ता वगैरे तर आता खूप छान होते. आता लग्न वगैरे झालं तेव्हा अहो मिळाले, अहोंनी वगैरे माझा वाढदिवस वगैरे खूप छान छान केलेला आहे. आणि माझ्या ताईचा पण वाढदिवस वगैरे राहायचं, तर तेव्हा जेव्हा आम्हाला करायला शिकलो की नाही आम्ही वाढदिवस, तेव्हा मी त्यांचा करायची, ते आमचं वगैरे करायचं, असं झालेलं. ठीक आहे, सर्व सर्वांची इच्छा राहते मस्त, आपण सगळेच जण आता सेलिब्रेट करतो, पण आधीचे लोक काहीही करायचे नाही. आता आम्हाला खूप वर्षापर्यंत वडिलांना विश करायचं हेही माहीत नव्हतं, पण आता आम्ही करतो विश त्यांना वाढदिवसाला, आईला पण करतो, माझ्या वडिलांना पण करतो, ते पण आमचा वाढदिवस असले की मस्त करतात बघा. असं खुशीचे मोकं कुठे येतात, तर करायचं कोणतं पण काम असलं तर एन्जॉय करायचं, मस्त काही पण असले सेलिब्रेट करायचं फॅमिलीसोबत, मस्त मस्त छान छान राहायचं. नाही तर काही आपल्याला अशी वेळ वगैरे काही मिळत नाही तेवढे एकमेकांसोबत बोलायसाठी, खुशीनं राहायसाठी, तर तेच पल मिळतात आणि सगळेच जण एकत्र येतात. खूप छान वाढदिवस झालं. चला आता मी मस्त फ्रेश वगैरे होऊन जाते थोडीशी, मग भेटूया. बाय.